नमस्कार शेतकरी बंधूंनो, Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी शेतकरी बांधवांना उपयुक्त अशी two wheeler motorcycle bike trolley बनवून मिळेल. तर तुमची कोणत्याही कंपनीची कोणतीही टू व्हीलर मोटरसायकल बाईक असू द्या, त्याला आपण ही बाईक ट्रॉली बनवून देतोय. तर या बाईक ट्रॉलीला रिव्हर्स फॉरवर्ड अशा दोन मोशन आहेत, तसेच पाठीमागं शॉक अप्सर आहेत, पाटे जोडलेले आहेत, समोर डबल शॉक अप्सर आहे, रिव्हर्स फॉरवर्ड मोशन आहे, तसेच दोन्ही चाकांना ब्रेक आहे. त्याच्यामुळे तुम्हाला चालवण्यास सहज सोपी, मजबूत, आधुनिक अशी ही two wheeler motorcycle bike trolley Indian Agro Industries Chakan Pune यांनी आपल्यासाठी बनवली आहे. तर जे काही शेतकरी बांधव असतील, दूध उत्पादक शेतकरी असतील किंवा पालेभाज्या उत्पादक शेतकरी असतील, फळबाग उत्पादक शेतकरी असतील, त्यांना शेतातून आपला माल बाहेर काढायचा असेल किंवा मार्केटला घेऊन जायचं असेल, तसेच जे आपले दूध उत्पादक शेतकरी बांधव असतील त्यांना शेतातून चारा घरी आणायचा असेल किंवा दूध डेअरीला घेऊन जायचं असेल, खुराक वगैरे डेअरीहून गोट्यात आणायचं असेल, अशा वेगवेगळ्या कामांसाठी तुम्ही या टू व्हीलर मोटरसायकल बाईकचा वापर करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, अतिशय मजबूत, हेवी, आधुनिक अशी two wheeler motorcycle bike trolley शेतकरी बांधव असतील किंवा सर्वच प्रकारचे छोटे मोठे व्यावसायिक असतील तर त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या बाईक ट्रॉलीचा लाईव्ह डेमो स्वतः चालवून पाहू शकता, कारण या ठिकाणी सर्वांनाच या ट्रॉलीचा लाईव्ह डेमो चालवायला मिळतो. स्वतः चालवल्यामुळं ट्रॉलीची ताकद किती आहे, खरंच ही तेवढा लोड ओढते की नाही. आता जवळजवळ आठ दहा माणसं आपण बसलेले बघितले याच्यामध्ये, तर साधारणतः तुमची शंभर सीसीच्या वरती कुठलीही two wheeler motorcycle bike असेल तर एक टनापर्यंत लोड ती ओढती आहे. तर जॅक जो आहे तो जॅक आपण दोन टन कॅपॅसिटी त्याला जोडतोय, फॅक्टर ऑफ सेफ्टी लक्षात घेऊन. तर अतिशय सहजतेनं तुम्ही डम्पिंग वगैरे करू शकता. शेणखत वगैरे शेतात नेऊन डंप करायचं असेल किंवा कुठलंही मटेरियल तुम्ही जे ह्यात टाकून आणताय ते तुम्हाला जर डम्पिंग करायचं असेल तर पाठीमागचा फळका आपला ओपन करता येतोय आणि तुम्ही इझिली डम्पिंग करू शकता. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर कोणत्याही कंपनीचे कोणतंही मॉडेल असेल, नवं जुनं टू व्हीलर, तर फक्त चालू कंडिशनला पाहिजे तर त्याला रिव्हर्स फॉरवर्ड हे एक मॉडेल आहे आपल्याकडं, म्हणजे गाडी फक्त मागं पुढे होणार, आणि reverse forward plus hydraulic dumping म्हणजे गाडी डम्पिंग पण करता येणार, असं दुसरं मॉडेल आहे. तर तुम्हाला जे पाहिजे ते मॉडेल तुम्ही बनवून घेऊ शकता. पाठीमागं फळकं वगैरे ओपन करता येते, तुमच्या गरजेनुसार तुम्हाला पाहिजे तसं डिझाईन आपण त्याच्यामध्ये बनवून देतोय. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. गाडीचं जे ॲव्हरेज आहे, समजा एका लिटरला पन्नास किलोमीटर जर तुमची गाडी ॲव्हरेज देत असेल तर हे चाळीस बेचाळीस तुम्हाला ॲव्हरेज देईल, साठ देत असेल तर पन्नास देईल. तर फक्त शंभर रुपयात पन्नास किलोमीटर चालणारे two wheeler motorcycle bike trolley बनवण्यासाठी आजच संपर्क साधा.